नमस्कार, मी अविनाश, महाराष्ट्र माझामध्ये ना सर्वांचं मनापासून स्वागत. शेतकरी बंधूंनो, मी आता माढा तालुक्यातील चिंचगाव या गावातील उबाळे बंधूंच्या शेतामध्ये आहे आणि आज या ठिकाणी आर्डो सीड्स इंडिया प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीच्या विराट नावाच्या कलिंगडाच्या प्लॉटवर या शेतकऱ्यांनी आणि कंपनीच्या वतीने एका कार्यक्रमाचं आयोजन त्या ठिकाणी करण्यात आलंय. खरं तर अनेक भागातील शेतकरी, नर्सरी बांधव, व्यापारी मोठ्या प्रमाणामध्ये या कलिंगडाच्या प्लॉटमध्ये येऊन प्रत्यक्षात या प्लॉटची पाहणी करतात. खरं तर या विराट नावाच्या कलिंगडाचे अनेक व्हिडिओ तुम्ही या अगोदर देखील महाराष्ट्र माझावर बघितले. दर्जेदार अशा पद्धतीची व्हरायटी शेतकऱ्यासाठी खरं तर आरडोशीच्या वतीने निर्माण करण्यात आले आणि आज देखील या व्हरायटीचा कार्यक्रम इथं प्रत्यक्षात घेतला आहे. खरं तर माझ्यासमोर तुम्ही व्हिज्युअलमध्ये बघू शकताल तर अतिशय दणकट अशा पद्धतीची साईज, अतिशय चांगली क्वालिटी, किपिंग क्वालिटीला अतिशय चांगली असलेली व्हरायटी, अशा पद्धतीची ओळख म्हणून खरं तर विराटच्या उन्हाळ्यामध्ये लांबच्या मार्केटला जाणारा माल गरजेचा असतो, कारण खालचा थर बांधून व्यापाऱ्याचं आणि शेतकऱ्याचं नुकसान होऊ नये ही काळजी त्या पाठीमागची असते आणि त्यासाठीच खास उन्हाळी हंगामासाठी लांबच्या मार्केटला चालणारी म्हणून विराट नावाची व्हरायटी जी शेतकऱ्याच्या हातामध्ये खरं तर या आरडोडनं ठेवले, त्याच्या संदर्भामध्ये खरं तर आज आपण बोलणार आहोत. या विराट कलिंगडाच्या 2.5 एकराच्या प्लॉटवरच्या या कार्यक्रमामध्ये आज आपल्यासोबत बोलण्यासाठी स्वतः उबाळे बंधू आहेत, त्यांचे काही सहकारी मित्र आहेत, काही नातेवाईक आहेत आणि एकूण मग या कलिंगड शेतीबद्दलचं त्यांचं मत काय, त्यांचा अनुभव काय, 60 दिवसामध्ये कमी काळामध्ये शेतकऱ्याला उत्पादन देणारं हे पीक कसं आहे, त्याचं नियोजन कसं घातलं गेलं पाहिजे, साधारण किती रुपयांचा दर राहिला तर कलिंगडाची शेती परवडते, अशा चौबाजूने खरं तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत. आपल्या सगळ्यांचं स्वागत. आणि खरं तर 2.5 एकराचा प्लॉट तुम्हा उबाळे बंधूंचा इथं आहे आणि त्याचं नियोजन अतिशय चांगल्या पद्धतीने होत आहे. खरं तर विराट नावाची व्हरायटी लावली आहे प्रतापराव, मी पुढे तुमच्या बंधूंकडे देखील जाणार आहे. पहिला प्रश्न हा आहे की विराट बद्दलचा अनुभव काय?
या वर्षी डम्पिंगचा प्रॉब्लेम भरपूर येत आहे आणि व्हायरस पण भरपूर आहे, पण इथं एकही फळ तुम्हाला बघायला मिळणार नाही व्हायरस आणि डम्पिंगचा. ही सगळ्यात म्हणजे जमेची बाजू आहे ह्या वर्षी ह्या विराटमध्ये. हे आम्हाला जरा चांगलं वाटलं या.
तर किपिंग क्वालिटी जी वैशिष्ट्य म्हणलं जाते तर काय जाणवतं, तसं व्यापारी काय म्हणतात?
लांब जात आहे माल कुठे, हे सिलिगुडी, कलकत्ता, लोडिंग, दिल्ली, मागणी भरपूर आहे व्यापारी.
व्यापाऱ्याची मागणी म्हणजे
साधारण 2.5 एकराचा प्लॉट आहे, साईज कशी झाली आहे उन्हाळ्यामध्ये, पाण्याचं प्रमाण कसं आहे तुम्हाला, आणि एवढं असून पण मगाशी मला सांगत होता की यंदा पाऊस कमी झाला तरी देखील कुठेही प्लॉटमध्ये त्या ठिकाणी हिरवाई कमी झाली नाही, अजून किती ग्रीनरी तशीच आहे, कॅनॉपी तशीच आहे, त्याचं काय वैशिष्ट्य वाटतं?
पाण्याचं नियोजन व्यवस्थित केलेलं आहे आणि खताचं नियोजन व्यवस्थित आणि बुरशीनाशक 3-4 वेळा गेलेले आहेत आणि पण इतर व्हरायटीपेक्षा ज्या डम्पिंगचं प्रमाण कमी आहे, एवढंच सांगू शकतो.
खरं तर 2.5 एकरामध्ये साधारण किती रोपांची लागवड त्या ठिकाणी झाली आणि लागवड कशी केली नेमकी आणि कधी केली?
13,000 रोपाची लागवड आहे आणि 8 तारखेची लागवड आहे, म्हणजे 2 महिने झाले थोडक्यात.
बरं. दुंब्यावर कशी लागवड केली?
सिंगल, सिंगल, हा, सिंगल.
सिंगल बेड लागवड केली. बरं. खरं तर सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे सेटिंग फार महत्वाची आहे कलिंगडमधली. त्याचं सेटिंगचं कसं नियोजन घातलं होतं? झाली होती का पहिल्यांदाच लगेच बेडवर झाली का? कारण बेडवरची सेटिंग चांगली सेटिंग असं म्हणलं जातं.
नाही, खताचं नियोजन व्यवस्थित केल्यामुळं सेटिंग पिरियडमध्ये 52 34 60 20 अशी खतं वापरले, प्लॉट जास्त माजून दिलेला नाही. व्यवस्थित नियोजन केल्यामुळे सेटिंग पण चांगली झालेली आहे. काय नाही अडचण.
काय दर सध्या मार्केटमध्ये चालू आहे आणि एक साधारण शेतकरी म्हणून विचारतोय की कलिंगडाला एक मिनिमम किती रुपयांचा दर असला तरी देखील शेतकऱ्याला कलिंगड परवडतं?
10 रुपयाचा मिनिमम दर पाहिजे तर शेतकऱ्याला कलिंगड परवडतं. की ते जे कॉस्टिंगच 3-3.5 रुपये किलो पडतंय शेतकऱ्याला, म्हणजे पिकवण्यासाठी. 10 रुपये तरी पाहिजे, म्हणजे व्यवस्थित पैसे राहतात शेतकऱ्याला.
चालेल. यंदा दर कसे आहेत आणि कसे
दर यंदा समाधानकारक आहेत. शेतकरी भरपूर खुश आहे या दरामध्ये.
आत्ताचा प्लॉट कसा गेला?
12 रुपये.
12 रुपयानं प्लॉट गेला. बरं. खरं तर कुठं सुद्धा वेल डंप नाही, तर कुठं व्हायरसचा बी फार मोठा अटॅक त्या ठिकाणी झाला. त्या नियोजनाला काय केलं?
यावर्षी व्हायरसचं 2-3 स्प्रे घेतलेत, पण व्हरायटीमध्ये बी असतंय फरक. त्या ह्याच्यामध्ये जरा कमी जाणवलं ह्या वर्षी. दुसरे प्लॉट बघायला गेले तर व्हायरस डम्पिंग भरपूर आहेत. शेतकऱ्याची अशी अवस्था आहे की फक्त खर्च काढण्यामध्ये समाधान आहे लोकांचं, इतर शेतकऱ्यांचं. खर्च जरी निघाला तरी त्यांना समाधान वाटतंय, पण आम्हाला नफा भरपूर राहील, भरपूर पैसे शिल्लक राहतील.
अशी परिस्थिती. काय नाव?
माझं नाव सुभाष महादेव उबाळे.
उबाळे भावकी काय?
हा, पुतणे.
पुतणे आहे. काय वाटतं, पुतण्यानं नियोजन घालून प्लॉट आणलाय, काय?
एक नंबर प्लॉट आलेला आहे. या दिवसामध्ये पहिल्यांदाच असला प्लॉट पाहतो, कारण आजपर्यंत पाहिलं व्हायरससाठी बरेच शेतकरी झगडत आहेत. एवढी साईज म्हणावी मिळते, पण ठराविक एक बेडवर एखादा कुठतरी असं कलिंगड, पण सरसगट अशा प्रकारचा माल, एक सुंदर अशा प्रकारचा माल या ठिकाणी निघलेला आहे, म्हणजे चालू आहे. आणि यांनी सुंदर असं नियोजन केलं, डम्पिंगचा कुठं प्रॉब्लेम येऊन दिला नाही, लागण व्यवस्थित केली आणि सेटिंगच्या वेळेस त्यांनी थोडं पाणी कमी करून, नत्र कमी करून जे फॉस्फरस आणि पोटॅशची लेवल आहे ती खूप वाढवल्यामुळे अगोदर सेटिंग करून घेतली प्लॉटला आणि नंतर जी कॅनोपी तयार करायला पाहिजे होती ती सुंदर अशी कॅनोपी तयार केली. त्यामुळे अशा प्रकारची साईज आपल्या या ठिकाणी मिळालेली दिसते.
खरं तर किपिंग क्वालिटी हा देखील त्यातला गाभ आहे. ते कसं पुढं बघितले का आल्यावर कलिंगड किपिंग क्वालिटी कशी?
नाही नाही, विराट जे जे आहे किपिंग क्वालिटी चांगलीच आहे, कारण ह्याच्या अगोदर पाहिलं होतं जी साल आहे ती जाड आहे, त्यामुळे खालचा थर सुद्धा कधी गाडीमध्ये वगैरे बसत नाही, त्यातून पाणी सोडत नाही आणि त्यामुळे त्याच्यावर उभा जर राहिलं तर ते फुटत नाही. त्यामुळे किपिंग क्वालिटी खूप सुंदर आहे. त्यामुळे म्हणजे आपले व्यापारी वर्ग आहे त्यांची मागणी चांगल्या प्रकारे अशाच प्रकारचं कलिंगड पाहिजे असं त्यांनाही वाटतंय.
ठीक आहे. व्यापारी आपल्यासोबत आहेत. व्यापाऱ्याची प्रतिक्रिया ह्या सगळ्याच्या ह्याच्या महत्वाची. व्यापारी म्हणून कसं बघताय प्लॉट? तर 2.5 एकराचा प्लॉट आहे, प्रचंड हिरवागार आहे, कॅनॉपी अजून देखील अतिशय चांगल्या पद्धतीची, आज हार्वेस्टिंग असताना देखील चांगल्या पद्धतीची कॅनॉपी प्लॉटने ठेवली आहे. पाण्याचं प्रमाण ह्या भागामध्ये तसं तुलनेनं कमी होतं. तर व्यापारी म्हणून काय सांगाल, विराट कसा आहे आणि हा प्लॉट कसा आहे?
कसं आहे, लॉमचा तर तुम्ही किती लांब पाठवा, 1600 किलोमीटर पाठवा, 1700 किलोमीटर पाठवा, 2000 किलोमीटर पाठवा, एक नंबर क्वालिटी आहे, किपिंग क्वालिटी चांगली आहे. सगळ्यात महत्त्वाचं काय की प्लॉटचं डम्पिंग होत नाही, वेलाचं डम्पिंग. त्यामुळं की आपले जे कलिंगड आहे ते दबायचं समोर जाऊन ट्रान्सपोर्टिंगला दबायचं प्रमाण येत नाही, त्यामुळे एक नंबर.
कटिंग फार महत्वाची गोष्ट आहे कलिंगडामध्ये. व्यापारी म्हणून कलिंगडाकडे कसं बघता, कटिंगकडे किती महत्वाचा भाग असतो कटिंग?
कटिंग म्हणून याच्यातले आतला जो गर आहे तो साधारण 60, 62 ते 65 दिवसानंतर लाल भडक होतो. त्यामुळं समोरचा व्यापारी आत्तापर्यंत आम्हाला विराटला कोणच म्हणला नाही की तुम्ही पाठवू नका. प्रत्येकजण ज्या पार्टीला आम्ही हा माल पाठवला त्यांना आम्हाला नंतर हाच माल मागितला.
विराटच मागितलं.
विराटात
ठीक आहे. खरं तर अजून
कुठल्याही शेतकऱ्याकडे जात असताना आम्ही शेतकऱ्यांना जर विचारलं बाबा आम्ही कोणती व्हरायटी लावू, तर आम्ही पहिली पसंती विराटचे देतो.
विराट देत आहे.
हो, 100%. का तर सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की व्हायरस कमी आहे. आणि प्लॉट आता हा प्लॉट ना कुठल्याही प्लॉटवर जर गेलं तर हार्वेस्टिंग होताना हिरवागार प्लॉट राहतो, त्यामुळं शेतकऱ्याला प्रॉब्लेम आहे.
बर, खरं तर व्यापारी म्हणून मला सांगा की साधारण शेतकऱ्याला चांगला पैसा द्यायचा आपण जर असं ठरवलं व्यापाऱ्यानं, तर कशा पद्धतीचा माल व्यापाऱ्याला मार्केटमधनं पाहिजे असतो आणि ती तुमची जी अपेक्षा आहे ती ही विराट व्हरायटी पूर्ण करते?
विराट ही व्हरायटी एक नंबर आहे आणि विराट व्हरायटी 2 प्लस 6-7 किलोपर्यंत साईज सध्या होते, त्यामुळं उन्हाळ्या व्हरायटीसाठी एक नंबर व्हरायटी आहे. हां, आणि बाहेरून मागणी भरपूर विराटसाठीच मागणी करतात व्यापारी, पार्ट्या लोक, दिल्ली, कलकत्ता.
बस, साधारण व्यापारी शेतकऱ्याकडून काय अपेक्षा करत असतो की प्लॉट आणताना शेतकऱ्यांनी नेमकं कसं कसं त्याचं नियोजन केलं पाहिजे?
शेतकरी नियोजन प्रत्येक दिवशी वेगवेगळं करतो आणि एक नंबर करतो. आपला प्लॉट एक नंबर आला पाहिजे आणि साईज एक नंबर झाली पाहिजे. त्या दृष्टिकोनातून विराट व्हरायटी ही एक नंबर पसंती करतात. हां, आणि ते विराटची 2 प्लस 6-7 किलोपर्यंत साईज होते आणि हार्वेस्टिंगला बी ॲव्हरेजला बी जास्त प्रमाण देतात ते.
बर, आता साधारण किती उत्पादन निघेल? मग 60 म्हणते, 60 निघेल गाडीच्या एकरामध्ये?
हा, आरामशीर निघणार.
बर.
हा, एक नंबर 4 किलो ते 5 किलोपर्यंत आरामशीर ॲव्हरेज पडणार ह्याला.
बर.
एक नंबर प्लॉट आलेला आहे.
आता साधारण 12 रुपयानं 60 टन म्हणलं तर बी 12 होते का?
7,20,000 रुपये होते.
साधारण काय लेवलचा खर्च झाला असणार शेतकऱ्याला? काय खर्च झाला ह्याचा ह्याला प्लॉटला?
साधारणतः एक 2 लाखाच्या आसपास खर्च झाला असेल.
2 लाखाचा, म्हणजे 60 दिवसात 2 लाखाचा खर्च सोडून एक चांगल्या पद्धतीचं उत्पादन कलिंगड शेतीमध्ये मिळते. व्यापारी म्हणून मला सांगा, ही कलिंगडाची शेती शेतकऱ्याला किती फायदेशीर आहे आणि त्याची कशा लागवडी झाल्या पाहिजे?
एक नंबर शेतकरी चांगला 60 दिवसात मॅक्झिमम दिवसामध्ये चांगलं उत्पन्न मिळतं, परंतु ती व्हरायटी बघून लावणे त्यावेळेस बी अवलंबून असते त्याच्यावर.
अगदी. आणि खरं तर अशा पद्धतीनं या वाहनांच्या निवडी करून जर निश्चितपणानं त्या ठिकाणी शेतकऱ्यानं थोडंसं नियोजन घातलं, खरं तर कलिंगड असो किंवा कुठली पण शेती असो, व्हरायटी वगैरे सगळं ठीकच आहे, परंतु शेतकऱ्याची प्रॅक्टिस हा देखील ह्यातला अतिशय महत्त्वाचा गोष्ट आहे, अतिशय महत्त्वाचा गाभ आहे. शेतकऱ्यांनी जर त्याचं लागवडपासून हार्वेस्टिंगपर्यंत जर नियोजन प्रॉपर घातलं, व्यवस्थित घातलं, नीटनेटकं घातलं तर निश्चितपणानं शेतकऱ्याला चांगल्या पद्धतीचा नफा त्या ठिकाणी होऊ शकतो. आणि ही कलिंगडाची शेती तर 60 दिवसामध्ये शेतकऱ्याला चांगल्या पद्धतीचं उत्पादन मिळवून देणारी शेती आहे. जिथं थोडेफार पाणी आहे, जिथं जमीन बऱ्या प्रमाणामध्ये आहे आणि जिथं शेतकऱ्याची कष्ट करायची तयारी आहे आणि त्याला थोड्या दिवसामध्ये जास्त पद्धतीचा नफा मिळवायचा, तर ही कलिंगडाची शेती शेतकऱ्याला चांगल्या पद्धतीचे पैसे देऊ शकते. आवरेजच्या बाबतीत जर थोडंसं काम केलं, एकरी एक साधारण 20 टन जरी आपण आवरेज काढू शकलो आणि साधारण 10 रुपयाचा दर जरी सापडला तरी 60 दिवसामध्ये खर्च वजा लाख सव्वा लाखाचा नफा शेतकऱ्याला निश्चितपणाने मिळू शकतो. त्यामुळं कलिंगड लागवडीकडे शेतकऱ्याला यायला हरकत नाही, परंतु त्यासाठी वातावरणातले बदल, मार्केटची बदलती मागणी, शेतकऱ्यासमोरच्या अडचणी, हंगाम ह्या सगळ्या गोष्टींचा विचार केला पाहिजे. व्हरायटी निवडताना देखील चांगल्या पद्धतीची निवडली. आता ह्या विराटचे व्हिडिओ आपण सातत्यानं महाराष्ट्र माझावर करतोय, कारण याचे विजय असेल, विराट असेल, अतिशय चांगल्या पद्धतीच्या व्हरायटी आहेत. ह्याची जर तुम्ही साईज बघितली, आमची कॅमेरामन तुम्हाला दाखवतील, तर साईज अतिशय चांगली, किपिंग क्वालिटी अतिशय चांगली, कापलं तर लाल भडक निघणार, कटिंग अतिशय चांगली आणि लांबच्या मार्केटला जायला चांगली व्हरायटी असल्यामुळे व्यापाऱ्यातून देखील लोकप्रियता असल्यामुळे शेतकऱ्याला 2 रुपयाचा नफा अशा पद्धतीच्या व्हरायटीतून होतो. त्यामुळे शेतकऱ्यानं कलिंगड लागवडीचा विचार करायला हरकत नाही. कलिंगड लावायची म्हणले तर विराट व्हरायटी लावायला हरकत नाही. कॅमेरामॅन संकेतसह मी अविनाश, महाराष्ट्र माझा, माढा.